आणि दीपाली ताईच्या राज्यात आनंद आज गाऊ गोंधळा, आज गाऊ गोंधळा.
तुमच्या वार्डामध्ये माझा एक मित्र राहतो, तो अजून काय आला नाही बरं का. त्याला आवाज देतो. अरे शामराव, अरे शाम्या, आबा बाबा बाबा, ए शाम्या.
अरे अबे का बे?
हा.
अबे तुझ्या अशा आवाजानं बायको दचकली नाही का?
अरे.
मग?
हा.
बायको दचकली ते दचकली म्हणली रे.
हा.
तुमच्या नावानं मिलिंद नगरच्या तिथं त्या चौकामध्ये कोणतं तरी काळं कुत्रं बोंबलायले.
अबे तू काळा.
ए.
बाप काळा.
अरे.
तुला सगळंच काळं.
अबे.
हा.
अबे का अक्कल बिक्कल आहे का नाही? एक तर असं मला बोलवलास आणि त्याच्यात माझ्याच नावानं काळं म्हणालास.
हा. हा.
तू आहेस कोण?
अरे आहेस कोण म्हणजे?
हा.
अरे मी ते शामरावचा दिगंबर.
शामरावचा दिगंबर?
मग?
आता मुखेड तालुक्यात आणि आमच्या गल्लीत तीन शामराव आहेत.
हा.
त्या तिघाला बी दिगंबरच आहे. तू कोणाचा?
तू कोणाचा?
हा.
अरे ते वरल्या गल्लीचा.
वरल्या गल्लीचा म्हणजे?
अरे ते हापसा नाही का तिथं?
प्रभात नगर?
हा.
ते मोडका हापसा?
मग?
ते एका पत्र्यावर डबल मजली काढलेलं घरकुल?
मग?
अरे बाप रे बाप, म्हणजे तू शामराव काकाच्या दुसऱ्या बायकोचं पहिलं पोरगं.
बरोबर आहे.
अरे वा, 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 वा. अरे वा गण्या.
मग?
लय मोठा झाला.
अरे लय मोठा.
आणि डायरेक्ट चड्डीतून पॅन्टीत आला.
अरे आता मी मोठा झालो की मग.
तसं नाही रे.
हा.
काय माहिती का?
हा.
तू आवचीन.
बरोबर.
तुझा बाप आवचीन.
हा.
तुझी माय आवचीन.
आवचीन.
म्हणजे खानदानीच एकदम खतरनाक.
हा.
म्हणून तुम्हाला आमच्या मुखेड तालुक्यातून आणि प्रभाग क्रमांक 5 मधून हाकलून लावलं होतं.
ये.
अरे हो ना भावा.
बरोबर आहे.
तेव्हापासून कधी तू दिसला नाहीस.
दिसला नाही.
डायरेक्ट चड्डीतून पॅन्टीत आलास.
मग?
म्हणून जरा ओळखण्यात हे झालं.
बरं, बरं.
बरं, बरं. कस काय आमच्या वॉर्डमध्ये तू आज?
कस काय म्हणजे? हा, अरे बाबा, आता मतदान आहे म्हणे की.
मग काय उभा बिभा राहतो काय?
हा, हा, अरे उभा बिभा नाही बाबा.
हा.
अरे आपण आता मतदान करायला आलो.
अरे बाप रे बाप, म्हणजे मुंबईवरून?
मग?
फक्त मतदान करायला?
मतदान करायला.
तू गल्लीत आलास?
मग?
वा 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 वा.
हा.
मला वाटलं तू सुधारला नसेल.
अरे.
पण सुधारलास मित्रा.
काय?
म्हणजे तू फक्त मतदान करायला आलास.
हा.
अरे बाबा, मतदानाच्या दिवशी आपलं जे महाराष्ट्र शासन आहे, ते सुट्टी देते.
हा, हा.
ते लोकांनी वेळेवर मतदान करावं.
बरोबर आहे.
पण लोक करणार.
हा.
लोक खतरनाक माणसं.
खतरनाक.
आहे की नाही?
हो.
काय करतात?
काय करतात?
सुट्टी असल्यामुळे बायकोला घेऊन पिक्चर.
पिक्चर.
सुट्टी असल्यामुळे बायकोला घेऊन शेतात.
हा.
सुट्टी असल्यामुळे पोरग बुलेटवर हिंडते.
बरोबर आहे.
बहीण जाते कॉलेजला.
हा.
पण कोणी मतदान करत नाही.
बरोबर आहे बघ.
होतं काय मित्रा?
काय होतं?
की कोणतं तरी येडं येतंय निवडून.
हा.
आणि आपल्या 5 वर्ष राज्य करते.
बरोबर आहे बघ.
आहे की नाही?
हा.
म्हणून प्रत्येकाने मतदान केलं पाहिजे.
बरोबर आहे.
आणि मतदान योग्य उमेदवाराला केलं पाहिजे.
बरोबर आहे बघ.
आता मला सांग.
हा.
तू मतदान करणार कुणाला?
करणार कोणाला?
हा.
अरे जो आपल्याला दारू आणि पैसे देईल आपण त्यालाच मतदान करणार बा.
हो, अक्कल आहे याला? अबे इकडे.
हा.
असा कुत्री धाईन की नाही?
काय झालं?
अबे काय आमच्या गल्लीचा विकास तुझ्यासारख्या लोकांमुळे व्हायला झाला.
हा. बरं.
म्हणजे तू काय करतोस?
काय करतो?
असतोस मुंबईत.
हा.
मतदान करायला येतोस इथं.
हा.
मग तुला तुझ्या मायला साडी, त्या बापाला धोतर, त्या बापाला 90, तुला पैसे, ते तुमचं मतदान त्यांना.
साडी. मग? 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 बरोबर आहे.
होतंय काय?
होतंय काय?
तेच म्हणलं, जसं येडं येतंय निवडून, गल्लीचा विकास तसंच.
हा. बरोबर आहे.
पण आता योग्य उमेदवाराला मतदान करणं ही काळाची गरज आहे.
हा. गरज आहे. मला सांग, हे योग्य उमेदवार हाय कोण या वार्डामधून?
हा. अबे येड्या.
हा.
एवढ्या दिवस झालं गल्लीत आहेस.
हा.
आणि तुला योग्य उमेदवार माहित नाही?
नाही बा.
अरे प्रभाग क्रमांक 5चे श्री कैलास रामचंद्र गायकवाड हे आहेत बघ राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे नगरसेवक पदासाठी अधिकृत उमेदवार.
हा. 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 हे आहेत का?
आबा, अरे हा माणूस कसा आहे माहिती आहे का?
हा.
आता मी या माणसाला मागे बघितलं होतं.
बघितलास?
हा माणूस कमी उच्च शिक्षित नाही.
हा.
Double double MA, LLB, लॉ केलेला आहे माणूस.
हा. हा. हा.
शिक्षित आहे.
हा.
समाज जागृतीसाठी व्यसनाधीन लोकांना व्यसनापासून दूर ठेवण्याचं काम करते.
हा. म्हणजे समाजसेवा बी करते म्हण की.
समाजसेवा, जनसेवा.
हा. हा.
माणसाकडे पैसा नाही, पण सेवा करण्याची प्रबळ इच्छा आहे मित्र.
हा. बरोबर आहे बघ.
आहे की नाही?
हा.
आता कैलास रामचंद्र गायकवाड हे प्रभाग क्रमांक 5 ब मधून उभे आहेत.
हा. ब मधून?
मग आता मला सांग, जो माणूस एवढा उच्च शिक्षित आहे, त्यानं मागचे 10 वर्ष जे 15 वर्ष झाले समाजसेवेसाठी आपलं स्वतःच्या जीवाचं रान केलं, अशा माणसाला आपण निवडून दिलं पाहिजे की नाही?
हा. बरोबर आहे. दिलंच पाहिजे बघ.
आहे की नाही?
हा.
एवढंच नाही तर आपल्या नगराध्यक्ष पदासाठी डॉक्टर सौ रापलवार दीपाली मॅडम श्रावण.
हा. हा. हा.
म्हणजे आपल्या दीपाली मॅडम उभे आहेत.
दीपाली मॅडम बरं.
नगराध्यक्ष पदासाठी. म्हणजे किती उमेदवार झाले?
दोन.
आहे की नाही?
हा.
मग आता तू काय करशील?
काय करेल?
काय करशील काय?
हा बाबा, बरोबर आहे तू. मी मतदान करणार त्यांना.
कुणाला?
येत्या 2 तारखेला. अरे पंजाला करणार.
पंजाला म्हणजे कोणाला?
अरे आपल्या कैलास भाऊला ते.
हा, आणि दीपाली मॅडमला.
दीपाली मॅडम.
आणि तू एकटाच करू गेले.
हा.
ती बायको.
मी बायको.
त्या बायकोचा बाप म्हणजे तुझा सासरा.
हा.
त्या बायकोचा भाऊ म्हणजे तुझा कोण?
कोण?
साला.
साला.
त्या बायकोची बहीण ती कोण?
अरे कोण?
साली.
साली.
सगळ्यांना सांगायचं.
की प्रभाग क्रमांक 5 मधून फक्त आणि फक्त कैलास रामचंद्र गायकवाड दादा आणि नगराध्यक्ष पदासाठी सौ डॉक्टर आपण दीपाली श्रावण मॅडमलाच मत करायचं.
अरे बाबा, मी तर इथंच काय, सगळ्या प्रभागामध्ये मी फक्त काँग्रेसलाच मतदान करणार.
आहे का?
हा.
आता तू माझ्या गल्लीत आलास.
आलो.
मला भेटलास.
भेटलो की.
भागाबाईला भेटलास की नाही?
अरे भागाबाई?
हा.
हाय काय ती?
अरे बाबा, खतरनाक बाई.
खतरनाक? डबरी?
हा.
अरे बोलव की.
अरे बा, नुसतं असं बोलून आणि येईना झाली.
हा.
गाणं म्हणावं लागतं, गाणं.
बाबा, बाबा, बोलतात गाणं बी काय?
मग?
म्हण बरं.
ओ भागाबाई, भागाबाई, या बरं असं पुढं.
आले, आले.
आली बघा भागाबाई.
हा.
आली, आली व भागाबाई, भागाबाई आली. हा. हिला कवडीची अक्कल नाही, आली व भागाबाई.
आली व भागाबाई, आली, आली व भागाबाई.
आली, आली व भागाबाई, आली, आली व भागाबाई. हा, आता विचार.
हा.
काय विचारतील?
काय विचारेल?
अरे बाबा, आता मी काय म्हणलं?
हा, हिला कवडीच्या गाड पण कस काय?
कस काय म्हणजे?
दोन डोळे आहेत, नाक आहे, दाढी पण आहे, आणि कस काय अक्कल नाही?
हा. हा. आणि तुला विचार की का करा निघालीस म्हणा.
काय करायला निघालीस माय भागाबाई?
मी प्रचार करायला निघालो.
कोणाचा?
कोणाचा?
हा, कोणाचा मग?
काँग्रेसचा.
काँग्रेस, काँग्रेस.
मग असं सांगा की बाई.
हा.
अरे बाप रे बाप, शाहीर बघितलं का? कुठून शोधून आणली विचारू नका मला.
कुठून आणली?
लय नाव मुलं.